Me Digital चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मोबाईलवरती आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझरवरती आपल्याला महा IT search करायचं आहे. महा IT search केल्यावरती पहिलीच साईट ओपन होते. महा ITच्या खालतीच आहे पंचनामा पेमेंट, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे please enter your VK number, आपल्याला आपला VK number इथे एंटर करायचा आहे. मी एंटर करून घेतो. एंटर केल्यावरती आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यावरती तुम्ही बघू शकता शेतकऱ्याचे नाव, अकाउंट नंबर आणि किती अमाऊंट जमा झालेली आहे ते आहे आणि पेमेंटचं स्टेटस आहे झालेलं आहे त्याचं. अजून मी तुम्हाला काही VK number enter करून दाखवतो. ज्यांची KYC complete झालेली असेल त्यांचं बघा, त्यांचा फक्त स्टेटस येईल EKYC completed असं. कधी कधी EKYC complete असं स्टेटस असलं तरी पण अमाऊंट जमा झालेली असते. ज्या शेतकऱ्यांची EKYC बाकी आहेत तर तुम्ही तुमची EKYC महा ई सेवा केंद्रामध्ये करू शकता किंवा तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तिथे तुम्ही चौकशी करू शकता.